आज आपण प्री प्रायमरीच्या विषयावर बोलणार आहेत. प्री प्रायमरी स्कूलच्या नावाखाली अक्षरशः लाखो कोटीचं अर्थशास्त्र या प्री प्रायमरीच्या व्यवसायामध्ये चालू आहे. या शाळांना अभ्यासक्रमच नाही आहे. आजकाल काय झालं आहे की ज्याला जो सिलेबस पाहिजे तो त्यांना शिकवू शकतो. आणि मग तिथं काय शिकवलं जातं? इंग्रजी कविता शिकवली जाते. बरं, कविता कोणत्या शिकवल्या जातात? रेन रेन गो अवे. आता इंग्लंडच्या तिथं कधीतरी सारखं पावसाचं वातावरण असतं आणि मग तिथं सारखं ते पाऊस जाण्याची वाट बघतात. आता आमच्याकडं परमेश्वराच्या कृपेनं इतके चांगले सीझन आहेत की पावसाळ्यामध्ये आम्ही ये रे ये रे पावसा म्हणतो आणि इथं रेन रेन गो अवे. इंग्रजी शिकण्याबद्दल कुणाचाच विरोध नाही. इंग्लंडचं कल्चर किंवा पाश्चिमात्याचं कल्चर या लहान मुलांच्या शाळेत असता कामा नये. तुम्ही टिकलीच लावून यायचं नाही, नमस्कार नाही करायचा, गुड मॉर्निंगच म्हणायचं, शेक हँडच करायचा. आपण सगळ्या पालकांनी लहान मुलांच्या बाबतीमध्ये काळजी घेऊन स्वतः लक्ष दिलं पाहिजे. ते काय शिकवतात शाळेमध्ये प्री प्रायमरीच्या हे पाहिलं पाहिजे.